नमस्कार सर्वांना, rashika's mix masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते वांगा बटाटा याची भाजी, ती पण हिरव्या वाटणातली भाजी बनवते. इथे उभे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवलं आहे. वाटणामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, ओलं खोबरं, जिरं आणि थोडासा अर्धा चमचा गोडा मसाला टाकला आहे, कारण हिरव्या माट वाटणामध्ये थोडासा गोडा मसाला टाकला तर अजून छान टेस्ट येते. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ताही घेतलेला आहे फोडणीसाठी. तेल गरम केलं, गरम झाल्यानंतर राई तडतडू द्यायची चांगली टाकल्यानंतर, आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा आपल्याला. परतवून झाल्यानंतर मी कोथिंब ही कढीपत्ता आहे तो जरा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेते. त्यामुळे काय होतं, भाजीला छान अशी टेस्ट येते. किंवा तुम्ही अख्खा कढीपत्ता टाकला तरी चालेल, पण मी असं एकदम बारीक चिरून टाकला आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून द्यायचे. टोमॅटोसुद्धा चांगले फ्राय करून घ्यायचे. हे चांगलं परतवून झालं की जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं. वाटण टाक जेव्हा फ्राय झाल्यानंतर वाटण टाकायच्या आधी यात टाकायचं आपल्याला धना पावडर आणि हळद. हे दोन्ही मिक्स केल्यानंतर आता आपण वाटण टाकून घेऊया. वांग बटाटा आपण लाल मसाल्यात तर बनवतोच, पण हिरव्या वाटणात अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान टेस्ट येते. यात तुम्हाला थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल तरी टाकू शकता, कारण वांगं म्हटलं तर प्रत्येकजण शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकतातच. जर तुम्हाला आवडत असेल किंवा घरात तुम्ही वापरत असणार तर तुम्ही टाका. आम्ही जास्त यूज करत नाही, त्यामुळे खोबऱ्याचाच वापर करून मी हे बनवले. आणि त्यात थोडंसं दोन कोकम टाकले, त्यामुळे काय होतं, छान अशी भाजीला आंबट अशी टेस्ट येते आणि भाजी अजून छान टेस्टी बनते. त्यामुळे अशी वांग बटाट्याची हिरवी भाजी बनवली की त्यात कोकम टाकून बघा, खूप छान लागते.
जर तुम्ही नॉनव्हेज ज्या दिवशी खाणार असले त्या दिवशी अशीच भाजी बनवून त्यात कोलबी टाकून बघा, त्याने सुद्धा खूप मस्त टेस्टी बनते वांग बटाटा आणि कोलबी. तर या पद्धतीने चवीनुसार मी मीठ टाकलं, वांगा बटाटा ती भाजी टाकली आणि मीठ टाकताना थोडं स्किप झालं, त्यामुळे चवीनुसार तुम्ही मीठ टाका. पाच सात मिनटं ती शिजवून घ्यायची झाकण ठेवून आणि ही भाजी आपली रेडी झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. जितकं तुम्हाला पाणी ठेवायचं आहे किंवा तुम्हाला एकदम सुकी बनवायची असेल तरी अशाच पद्धतीने बनवून, जसं मी पातळ बनवलं पण तुम्ही अशी एकदम सुकी बनवू शकता भाजी. आता ही आम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो असं बनवलेलं आहे मी. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.